नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 Star News.
समाजासाठी निस्वार्थ सेवेचा दीप प्रज्वलित ठेवत ब्रह्माकुमारीज ईश्वरीय विद्यापीठाच्या समाजसेवा प्रभागातर्फे दादी प्रकाशमणी यांच्या 18व्या पुण्यतिथीनिमित्त विश्व बंधुत्व दिन मोठ्या श्रद्धेने साजरा करण्यात आलाय. या निमित्ताने रक्तदान महादान या विशेष उपक्रमाचे आयोजन VITA तालुका खानापूर येथील जय मल्टीपर्पज कार्यालयात सकाळी 10 ते सायंकाळी 5 या वेळेत पार पडले. आरोग्य क्षेत्रामध्ये वाढत चाललेल्या रक्ताच्या टंचाईची जाणीव करून देत प्रमुख अतिथींनी श्रेष्ठ दान म्हणजेच रक्तदान असल्याचा संदेश दिलाय. या उपक्रमात तब्बल 126 बाटल्या रक्ताचे संकलन झाले, ज्यातून असंख्य जीवांना नवी उमेद मिळणार आहे. या कार्यक्रमाला विशेष अतिथी म्हणून विट्याचे VMA president doctor Ramchandra Nalawade, विट्याच्या IMA president doctor Vrushali Nalawade, Vita police ठाण्याचे API Jalinder Pale, ABDO Jalinder Waje इत्यादी मान्यवर उपस्थित होते. दीपप्रज्वलन करून त्यांनी या सामाजिक कार्यास आपला मोलाचा प्रतिसाद दिलाय. ब्रह्माकुमारीज VITA शाखेच्या संचालिका नंदादिदी म्हणालेत, हे रक्तदान म्हणजे केवळ दान नाही तर महादान आहे. एखाद्या गरजू व्यक्तीला जीवनदान देणे म्हणजे परम आशीर्वाद मिळवण्याची संधी आहे. रक्तदात्यांचा सन्मान करण्यासाठी व मदत करणाऱ्यांचे आभार मानण्यासाठी विशेष ईश्वरीय सौगात प्रदान करण्यात आले. रक्तदानाच्या या पवित्र कार्यातून केवळ बाटल्यांमध्ये रक्त साठवले गेलं नाही, तर समाजासाठी जिवंत आशेचे आणि बंधुत्वाचे अमृत साठवले गेले. हेच या कार्यक्रमाचे खरे वैशिष्ट्य ठरले.
खरं तर आताच मॅडम सांगितलं, रक्तदानासारखं सर्वश्रेष्ठ दान कोणतंही नाही, कारण आपण केलेल्या रक्तदानामुळे कोणाचा तरी जीव वाचतो. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपण बघतो बऱ्याच वेळेला इमर्जन्सी असते रक्तदानाची, आणि मग काही वेळेला तो गट किंवा त्या गटाचा रक्तदाता आपल्याला मिळत नाही.
अतिशय पुण्याचं काम आहे. म्हणजे रक्त ही अशी वस्तू आहे की जी कुठेही तयार होत नाही, तर ती जर कोणाला द्यायची असेल तर कोणीतरी दान करावं लागतं आणि याच्यासारखं उत्तम दान कोणतंही नाही जे आपण सहजासहजी करू शकतो. आणि हा उपक्रम ओम शांतीच्या माध्यमातून आज इथं विटानगरीमध्ये होत आहे आणि याचा आपल्या सर्वांनाच फायदा होईल. अतिशय स्तुत्य उपक्रम आहे आणि याच्यासाठी इथं मला जी येण्याची जी संधी मिळाली त्याबद्दल मी खूप आनंदी आहे. आज सकाळी ओम शांतीच्या कार्यक्रमाला जायचं या एका विचारानंच या सकाळची जी सुरुवात होते ती अतिशय सुंदर झालेली आहे. म्हणजे तसं पाहायला गेलं तर 2 वर्षाचा माझा खूप गॅप पडला की मी कुठल्याही सेंटरवरती जाऊ नाही शकले. ऍक्च्युली मला वाटलं होतं की आपल्या सेंटरमध्ये हा कार्यक्रम आहे.
Ramesh Jadhav, 7 Star News, Vita.